आपले जीवन संपविले या प्रकरणी दिलीप प्रभाकर मांडीवाले वय वा एकसष्ट वर्ष राहणार लक्ष्मीनारायण रोड घर नंबर अठराशे पस्तीस तालुका एवला जिल्हा नाशिक याने गंगापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे त्यांच्या तक्रारीवरून मृत महिलेचा विवाह दिनांक तीन डिसेंबर दोन हजार सतरा रोजी अथर्व योगेश गुजराती यांच्यासोबत झाला लग्नानंतर काही काळ ठीक गेल्यानंतर पती अथर्व हा सतत दारूच्या नशेत पत्नी व शारीरिक व मानसिक अत्याचार करू लागला घरून पैसे आण या कारणावरून त्याचबरोबर सासरे योगेश गुजराती व सासू मथुरा गुजराती यांनीही तिला छड करायला सुरुवात केली या मानसिक व शारीरिक त्रासाला कंटाळून भक्तीने आत्महत्या केल्याचा आरोप फिर्यादीने दिलाय गगापूर पोलिसांनी पती अथर्व गुजराती सासरे योगेश गुजराती सासू मथुरा गुजराती यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे या प्रकरणामुळे पुन्हा एकदा विवाहित महिलांवरील सासरच्या झडाचा सा गंभीर प्रश्न समोर आलाय पोलीस या प्रकरणी तपास करत असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल असे पोलिसांकडून क्रांती सा न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल नाशिक काय काल संध्याकाळी आमची तिचं माहेर पण आणि सासर पण नाशिकला ते राहायला आले गेले दहा वर्षापासून त्यांचं लग्न झालेलं एक लहान मुलगी तिला मुलगा अशा परिस्थितीमध्ये जे इथं समजलं तिला गेली दहा वर्षापासून सासूला मुलगी आवडत नव्हती या कारणास्तव तिला त्रास देत होते आम्ही या ठिकाणी आलो आहे काल रात्रीपासून प्रेम म्हणजे काल रात्री ती वारली सकाळी आम्हाला कळवलं आणि सकाळपासून ते आत्ता नऊ साडेनऊ दहा वाजलेले आहे आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशन गंगापूर या ठिकाणी आम्ही आलो आहोत या ठिकाणी आलेला असताना पोलीस किती गांभीर्याने घेतात हे आम्हाला चांगलं कळतं आणि या ठिकाणी त्या मुलीला तिचा प्रेत जोपर्यंत आरोपींना आणत नाही तोपर्यंत आम्ही इथे बसून राहू उद्या जरी त्यांनी आरोपीला नाही आणलं तरी उद्या सुद्धा आम्ही ते प्रेत जाणार नाही ही आमच्या सुवर्णकार समाजाची मागणी आहे आणि पोलीस आम्हाला माहीत आहे का कशी आमचा सुवर्णकार दुसरा लाईव्ह आत्महत्या केली तीन वर्ष झाले त्याला अजूनही आरोपींना आणलेलं नाही आणि अशा गोडीत बोलून जर का पोलिसांनी सांगितलं की आम्ही त्यांना आणू तुम्ही आता घरी जा त्या मुलीला जाळून टाका म्हणजे पोलिसांना कुठल्याही प्रकारची याच्यामध्ये गांभीर्य कधीच नसतं आम्हाला माहित आहे काम करत असताना जेव्हा आम्ही समाजासाठी लढत असतो झगडत असतो मरत असतो या टायमाला पोलीस गोड बोलतात आणि गोड बोलून जेव्हा आम्हाला घरी पाठवतात तेव्हा दुःख झाल्याशिवाय आम्हाला होत नाही मग पोलीस स्टेशनच्या चक्रा मारल्याशिवाय पर्याय नसतो म्हणून आम्ही या ठिकाणी अतिशय भयावह अशा परिस्थितीमध्ये आमचं तर लेकरू आमच्या ताब्यातून निघून गेलेलं आहे आता परंतु आम्हाला ते आरोपी इथं पाहिजे त्याशिवाय पोलीस स्टेशनमधून आम्ही कुठंही जाणार नाही जी भाजी भक्ती अथर्व गुजराती तिचं लग्न होऊन दहा वर्ष झाले तिला पाच वर्षाचा मुलगा आहे तिचं जसं लग्न झालं तसं तिच्या सासूला ती आवडत नव्हती त्याच्यामुळे ती सारखी तिला टॉर्चर करायची तिला कुठं गेले तिला आम्ही सांगितलं की तू जाऊ नको पण तिचा नवरात्रीला लाडी गोडी लावून तिला प्रत्येक वेळेस घेऊन जायचा तो दोन चार दिवस चांगला झाल राहिला की रात्री तिला इतका त्रास द्यायचा ती ती पोरगी शेवट तिला काय करायचं का तिला समजायचं नाही ती प्रेम विवाह केल्यामुळे ती आई वडिलांकडे जायला घाबरायची तिला खूप त्रास दिल्यामुळे काल शेवट आत्महत्या करून घेतली आज तिचा लहान बाळ आहे त्याच काय व्हायचं कसं व्हायचं आज माझी भाऊजाईने तिला तो हाताच्या फोडा सारखं माझ्या भाऊ भाऊजाईने तिला मोठं केलं तिच्या लग्नामध्ये त्या लोकांनी जेवढं सांगितलं ते एकूण एक वस्तू त्यांनी केली त्यांनी जे सांगितलं जे आम्हाला नाही करायचं होतं अशा वस्तू पण माझ्या भाऊ भाऊजाईने केल्या त्यांच्या कुठल्याही अपेक्षा बाकी ठेवल्या नाही तिची ननंद आली की तिच्याबरोबर भांडायची सारखी सांगायची की तू भाऊ तिला सोडून दे आपण तिच्यासाठी दुसरी बायको आणू त्याला तिचं सासू सासरे तिला सासू आणि ननंद सारखे टॉर्चर करायचे तिला वेगळे राहिली तरी पण तिला सुखाने राहू दिलं नाही त्या लोकांनी जातीतली आणू तिला एका सांगायचे तिला सोडून दे आणि आपण आपल्या जातीची आणू माझ्या भाचीमध्ये मा कुठल्याच कम गोष्टीची कमतरता नव्हती ती स्वतः लॉचं शिक्षण केलेलं होतं सर्व गोष्टीत हुशार होती पण तिच्या सासूला ती का आवडत नव्हती हे अजून कळालं नाही त्याच्यामुळे ती तिला टॉर्चर करायची एक वेळा ती चक्कर येऊन पडली रूममध्ये पण साधे त्या लोक तिच्यापर्यंत वरती पोहोचले नाही की ही तीन तास झाले की ही का वरती आहे ती तापाने फणफणली असताना ते लोक वरती सुद्धा जाऊन बघितले नाही शेवटची पोरगी गाडी करून येवल्याला आली आणि स्वतः ऍडमिट झाली डॉक्टरांचा माझ्या भावाला फोन आला की तुमची मुलगी अशी अशी आजारी झाली माझा भाऊ मा बोलला की माझी मुलगी इतकी आजारी पडली तुम्ही तिच्याकडे एवढं लक्ष देऊ नाही शकले का तर त्यांचं सांगायचं असं होतं की तुझे वडील मला चार लोकांमध्ये बोलले की तू लक्ष दिलं नाही पण माझी भाची आज आजारी अवस्थेपर्यंत ती येवल्यापर्यंत पोहोचली स्वतः ऍडमिट झाली तर माझा भाऊ बोलणार ना का भाई तुम्ही लक्ष का दिलं नाही तिच्याकडे मला न्याय पाहिजे <laughs> <laughs> माझी मुलगीला सासू सासरे नवरा यांनी सगळ्यांनी तिला फार टॉर्चर केलं सारखं तिच्याशी बोल घाबरू नको खूप टॉर्चर करत राहते छोट्या छोट्या गोष्टींनी सारखे तिच्या बरोबर भांडण करायचे अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून